RPF भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आनंदाची बातमी आलेली आहे, खुशखबर आलेली आहे. RPFमध्ये बघा मित्रांनो, 6660 पदांची जाहिरात आलेली आहे आणि मित्रांनो तुम्हाला त्याच्यासाठी बघा 3 वर्ष वयवाढ मिळालेली आहे. काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा मित्रांनो, व्हिडिओ अनस्किप न करता पूर्ण बघा. तर मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही, Government of India Ministry of Railways, बघा त्यांनी एक परिपत्रक इथं दिलेलं आहे मित्रांनो. तर संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. ठीक आहे, कॉन्स्टेबल आणि सब इन्स्पेक्टरचे आहे वॅकन्सीज आहेत. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आता RPF vacancies इथं बघू शकता, सब इन्स्पेक्टर आणि कॉन्स्टेबल आहे, RPF vacancy आहे 2024मध्ये. ठीक आहे, तर 15/1 ओपनिंग डेट आहे बघा मित्रांनो, 15/4/2024 आणि 14 म्हणजे ॲड आलेले आहे. आणि बघा मित्रांनो, त्याच्यासाठी तुम्हाला जे वयोमर्यादा होती अगोदर 20 ते 25 होते, आता 20 ते 28 असणार आहे वयोमर्यादा. आणि बघा ज्या वॅकन्सी आहेत 4660 टोटल वॅकन्सीज आहेत. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, आणि RPF कॉन्स्टेबलसाठी बघा मित्रांनो 18 ते 28 एज आहे आणि सब इन्स्पेक्टरसाठी 20 ते 28 एज आहे. तर मित्रांनो आता याचं चलन वगैरे काय आहे ते पण आपण बघणार आहोत. चलन बघा मित्रांनो, तुमचं जे चलन आहे, ठीक आहे, चलन तुम्हाला 600 रुपये असणार आहे. ओपन OBC वगैरे जे असतील ते, आणि जे SC ST EWS ex serviceman असतील तर त्यांना 250 रुपये फक्त चलन असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो लवकरात लवकर तुम्ही हा फॉर्म भरून द्या. अतिशय गुड न्यूज आलेली आहे, आनंदाची बातमी आली आहे, सर्वात मोठी ही अपडेट आहे मित्रांनो RPF भरती संदर्भात. बघा तर मित्रांनो ते जंक्शन आहे ते तुम्ही बघू शकता, इथं तुम्ही फॉर्म वगैरे तुम्ही अप्लाय करू शकता, अहमदाबाद जंक्शन, अजवार वगैरे. ठीक आहे, तर संपूर्ण इथं अपडेट देण्यात आलेले आहे. इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही चंडीगड वगैरे. ठीक आहे, तर संपूर्ण जे तुम्ही सेंटर आहे ते निवडू शकता. आणि मित्रांनो ही जी भरती आहे, ठीक आहे, तर ही भरती अतिशय सर्वात मोठी ही भरती आहे RPFमध्ये. तर मित्रांनो आतापर्यंत ही सर्वात मोठी भरती करण्यात येणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो हा जो विषय आहे तर RPFमध्ये मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये पण जे असतं तुमचं नॉर्मलायझेशन वगैरे जे तुम्ही म्हणतात कट ऑफ, तर मित्रांनो याला पण मायनस सिस्टीम असते. ठीक आहे, 1:4 याला मायनस सिस्टीम असते मित्रांनो. ठीक आहे, 0.25. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ नवीन माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.